नुकत्याच झालेल्या भिवंडी लोकसभा निवडणुकीत बाळ्यामामा म्हात्रे हे निवडून आल्याने मुरबाड विधानसभा क्षेत्रात भाजपाची ताकद कमकुवत झाली असल्याचे शिवसेना एकनाथ शिंदे गटाला वाटते. त्यामुळे या मतदारसंघात शिंदे गटाचा उमेदवार दिल्यास लोकसभेची भरपाई आपण करू शकतो असा विश्वास शिंदे गटाला आहे. शिवसेना शिंदे गटातून वामन म्हात्रे या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. मात्र विद्यमान आमदार किसन कथोरे हे सुद्धा चौथ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरत असून दोघेही आपापली वोट बँक जपण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र यावेळी आमदार किसन कथोरे यांना त्यांच्या मित्र पक्षाचेच आव्हान असणार आहे. या संदर्भात माजी नगराध्यक्ष राम पातकर यांना विचारले असता ते काय म्हणाले ते ऐका.
असं प्रत्येक पक्षाला असं वाटतं की आमचा आमदार व्हावा. आम्हालाही असं वाटतं की आमचा आमदार आणि भारतीय जनता पार्टी ही एक तळागाळातील काम करणारा पक्ष आहे. मला असं वाटतं की आजपर्यंत भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही युती होती आणि चांगल्या वातावरणात होती आणि मला आता जे कोण मागणी करतायत त्यांनी पक्षशिस्त करून केली पाहिजे. वरचेवर आम्हाला जसं आम्ही म्हणतो की आमचा पक्ष जो आदेश देईल ते आम्ही काम करू. कोणीही याच्यामध्ये बोलणं योग्य नाही, कारण आता युती महायुतीमध्ये आपण सरकार चालवतोय. माझा सल्ला एक ज्येष्ठ नागरिक म्हणून सगळ्यांना की तुम्हाला जर सीट मिळाली त्यासाठी आम्ही काम करू आणि आम्हाला जरी मिळाली तर आम्ही काम करू. वरच्या नेत्यांवरती आपण विश्वास ठेवला पाहिजे. आपलं वातावरण, आपण जे आत्ता चांगलं वातावरण आहे तेच सातत्य ठेवलं पाहिजे आणि जर खऱ्या अर्थानं परत सत्ता आणायची असेल तर अशा प्रकारचं जाहीररित्या मागणी करणं योग्य नाही असं मला वाटतं. की प्रत्येकाची कॅपॅसिटी असणारे नेते या बदलापूरमध्ये आहेत आणि मुरबाड मतदारसंघामध्ये आहे. पूर्वी मुरबाड मतदारसंघ आमचा काही नसताना सुद्धा आम्ही जिंकलेला आहे. त्यामुळे भाजप, शिवसेना इथे जो कोण कॅन्डिडेट येईल तो महायुतीचा येईल आणि मला खात्री आहे की जो आदेश पक्षाचा वरचा येईल तो आम्ही तंतोतंत पालन करू. आणि मला असं वाटतं की काही लोकांनी इथे भारतीय जनता पार्टीला लीड मिळालेलंच आहे, बदलापूर आणि मुरबाड मतदारसंघामध्ये मिळालेलंच आहे, त्यामुळे प्रश्नच येत नाही. परंतु हे सगळं वरच्या लोकांनी जो वरिष्ठांनी जो आदेश देतील तोच आम्ही त्याचेच पालन करू, यात तीळ मात्र शंका नाही. आणि माझी विनंती आहे शिवसेनेच्या आत्ता जे लोक प्रचार करतायत त्यांनी वातावरण बिघडू नये आणि माझं एकनाथ शिंदेना विनंती आहे की त्यांनी तुमच्या पक्षातल्या लोकांना असे जाहीर बोलणाऱ्यांना आवर घालावं.
आपला भारत या चॅनलला आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब, लाईक आणि शेअर केलं नसेल तर आत्ताच करा. तसेच आपल्याला या विषयावर काय वाटते त्याबद्दल कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.